नमस्कार, ATMA TAO कृषि केज या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण या ठिकाणी अ, तूर पिकामध्ये अ, शेंडा खोडणे याविषयी अ, एक डेमो घेणार आहेत. त्याचबरोबर शेतकऱ्याला या ठिकाणी अ, माहिती घेणार आहोत. तर अ, तूर पिकामध्ये अ, शेंडा का खोडावी, किती दिवसांनी खोडावी आणि त्याचे फायदे काय हे सांगण्यासाठी आपल्याकडं सहाय्यक कृषी अधिकारी अ, माळी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
नमस्ते.
त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की तूर पिकामध्ये शेंडा अ, खोडणे का गरजेचं आहे. सांगा साहेब.
आज आपण कानडी बदन या गावामध्ये साखरे यांच्या शेतामध्ये आपण या ठिकाणी तूर पिकामध्ये शेंडा कसा खुडायचा, त्याचे फायदे काय आणि त्याचा काय आपल्याला उपयोग आहे, त्याच्यापासून किती आपल्याला उत्पन्न मिळतं हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यांनी आता या ठिकाणी आंतरपीक घेतलेलं आहे सोयाबीन आणि तूर. त्याच्यामध्ये तुरीमध्ये हा शेंडा जो आहे तो अत्यंत महत्त्वाची बाब आहे, कारण की शेंडा खोडल्यानंतर आपल्याला शेंडा हा पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये आपल्याला पीक पेरल्यापासून खोडायचा असतो. त्याच्यामध्ये शेंडा खोडताना वरच्या बाजू जो आहे तो शेंडा खोडत राहायचं. की काही त्यांनी यंत्र तयार केलं, त्या यंत्राच्या सहाय्याने शेंडा खोडायचा राहतो. शेंडा खोडल्यामुळं त्याचे जे काही ब्रँचेस आहेत, फांद्या आहेत, त्या फांद्या या ठिकाणी वाढतात आणि वाढल्यामुळं झाडाचा आकार असा मोठा होत राहतो, उंची कमी होते आणि उंची कमी असल्यामुळं ते आपल्याला खाल्ल्या फांद्या वाढल्यामुळं झाड झाडाचा घेर वाढतो, उंची वाढते, फांद्या वाढतात. फांद्या वाढल्यामुळं शेंगाची संख्या वाढते आणि एका शे शेंगाची संख्या वाढल्यामुळं शेंगाच्या उत्पन्नामध्ये आपल्याला वाढ होते. एक एकरमध्ये जर आपण आंतरपिकामध्ये जर घेतला असेल तर कमीत कमी दोन ते तीन क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पन्न वाढलेलं हे मध्ये आढळून येईल आपल्याला शेंडा खोडल्यामुळं. हा फायदा ह्याच्यामध्ये जास्त आहे. दुसरा फायदा असा आहे की जे काही नत्रस पुरत पाला तुरीच्या पिकावर असतं, गाठी असतात, त्याच्यापासून आपल्याला तो पिकांना तो उपलब्ध करून देता येतो. म्हणून हा शेंडा खोडणं अत्यंत गरजेचं आहे पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये. तर ही शेंडा खोडायचा कसा आपण हे प्रात्यक्षिक या ठिकाणी आपण सगळेजण पाहणार आहोत.
हे एक पुल्ली घेतली, पन्नास रुपयाला मिळाली ही आम्हाला. आणि ह्या दोन ब्लेडा एक दहा दहा रुपयाला दोन ब्लेडा घेतल्या, म्हणजे समजा दोनशे सत्तर आणि ह्या दोन म्हणजे दोनशे नव्वद. आणि हे एक दोन रुपयाचे खिळे घेतले, हे घेतले होते. आणि परत वायर दहा फूट घेतलं होतं दहा रुपयाचं. आणि ही एक पिन घेतली होती. आता आमच्याकडे तशी जुनी होती एक खराब झालेल्या चार्जरची जुळली आम्ही पिन ही. आणि जर अशी विकत घ्यायला गेलो तर पन्नास रुपये किंमत आहे हिची. तर हा सगळा खर्च आम्हाला तीनशेचे साडेतीनशे रुपये आलेला आहे ह्याला. आणि बाजारामध्ये आम्ही खरेदी करायला गेलो तर ह्याची किंमत आम्हाला बाराशे रुपये सांगितली होती. परत हे लाकडाला जोडला आम्ही, ह्याला पाईप पण घालता येतो, पण सध्या आम्ही ह्याच्यावर ॲडजस्ट केलंय. तर कसं चालतंय ते दाखवतो तुम्हाला.
ती स्वतः आता प्रात्यक्षिक दाखवत आहेत कशा पद्धतीने शेंडा खोडतायत ते.
त्या ठिकाणी अं, ही शेंडा खोडत असताना किंवा ही कट करत असताना शेतकऱ्यांनी क- काय काळजी घ्यायला पाहिजे हे आपल्याला या ठिकाणी अं, सांगा बरं की काय काळजी करायला पाहिजे. चालवत चालवत सांगा.
चालेल.
हां, शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने?
आता सावधानी म्हणजे फक्त त्या ब्लेडकडे आपला हात जाऊ नये किंवा कुणी सोबत असलं त्या माणसाला संकट कोणाला घेऊन नये, एवढीच खबरदारी घ्यायची. आणि वरून फक्त एक ते दोन इंच शेंडा खुडायचा.
साधारणतः एक शेतकरी एका दिवसामध्ये किती खोडणी करू शकतो, किती एकरमध्ये?
आता समजा तुमची सलग तूर जर असेल, समजा सहा फुटावर काकरी ही, तर दोन एकर तीन एकर पण घेऊ शकतो एक जण आरामात, एक शेतकरी. अशा प्रकारे.
जाऊ दे पुढे, जाऊ दे.
या ठिकाणी पहा, शेंडा खुडलेला कशा पद्धतीने दिसतंय आपल्याला. यंत्राच्या सहाय्याने घरगुती पद्धतीने तयार केलेला आहे स्वतः त्यांनी. तर याच्यामुळं झाडाची उंची कमी होते. झाडाची उंची कमी झाल्यामुळं ब्रँचेस फांद्या वाढतात त्या ठिकाणी आणि फांद्या वाढल्यामुळं या ठिकाणी आपल्याला उत्पन्नामध्ये पंधरा ते वीस टक्केपर्यंत वाढ होते एकरी.
करा चालू. हां. जवळून घ्या, जाऊ दे पुढे.